नमस्कार, सोनाली's किचन मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट असा पदार्थ घेऊन आले, ती म्हणजे काय, मेथीची मटरी, मेथीची भाजी, मेथीचे पराठे, मेथीच्या अशा व्हरायटीज तुम्ही जर खाऊन कंटाळा आला असेल तर ही अशी भन्नाट रेसिपी अगदी मलाही आवडते, तुम्हालाही नक्कीच आवडेल. ही अशी रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. चला व्हिडिओला सुरुवात तर करणारच आहोत, तर त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चला फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची मटरी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्याच कपाने दीड कप म्हणजे दीड वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी इथे रवा घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा ओवा घेतलाय, अर्धा चमचा जिरं, एक चमचा धनेपूड, एक चमचा तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि इथे दोन चमचे आपण मैदा घेतलेला आहे आणि चार चमचे तूप घेतलंय. ही जी मेथी आहे ही आपण तव्यामध्ये थोडीशी भाजून घेऊयात. थोडीशी परतली म्हणजे काय होईल, त्यामध्ये जे पाणी होतं ते निघून जाईल. थोडीशी अशी गरम करून घ्यायची आहे तव्यावरती, एक मिनिटभर परतायची आहे. पाणी थोडंसं कोरडी होईपर्यंत, पाण्याचं जे कंटेंट आहे ते कमी होईपर्यंत आपण ही मेथी जी आहे ही अशी भाजून घेणार आहे, म्हणजे परतवून घेणार आहे. मेथी चांगली भाजली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आपण हे भांडं घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हे जे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं ते घालू. ही जी मेथी आहे जी आपण परतवून घेतली होती एक मिनिटभर, ती यामध्ये घालू. त्यानंतर यामध्ये घालू ही जी अर्धी वाटी रवा आहे हा घालूयात. त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट घेतलं होतं ते घालू, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक अर्धा चमचा इथे हळद घेतली होती. त्यानंतर एक चमचा ओवा, ओवा थोडासा आता हातावर घ्यायचा आहे आणि असं थोडासा चोळून टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, धन्याची पावडर आहे, हे धणं बारीक करून घेतलंय त्याची पावडर आपल्याला एक चमचा घालायची आहे. हे जे पांढरे तीळ आहेत ते घालू. त्यानंतर घालूयात चवीपुरतं मीठ आणि यामध्येच घालूयात हे तूप आहे, हे घालूयात दोन चमचे. तुपामुळे काय होतं, ही जी आपण मटरी बनवणार आहे ही छान अशी खुसखुशीत होते. आता हे असं सगळं एकजीव करूयात मिक्सचर.
तर छान असं एकजीव करून घ्यायचे. तूप आणखी घातलंय कारण एक असा थोडासा गोळा तयार व्हायला पाहिजे असा. असली काय होते तुपामुळे काय होतं, आपण जी मटरी बनवणार आहोत ती अशी छान खुसखुशीत होते. आपलं जे तूप आहे आपण हे घातलं होतं, छान असं सगळीकडे पसरलेलं आहे. अशी मूठ म्हणजे असं एक गोळा थोडासा असा तयार व्हायला पाहिजे असा, मग समजायचं तूप आपलं परफेक्ट पडलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण काय करूयात, थोडं थोडं पाणी घालणार आहोत. त्यामध्येच थोडं थोडं पाणी घालणार आहे आणि ह्याचा असा थोडासा गोळा करून घेणार आहे. जास्त पातळ नाही करायचा आहे, थोडासा घट्टसरच असा आपल्याला भिजवायचा आहे. असं सगळीकडनं असा छान असा मळून घ्यायचा आहे. हे पहा, असा थोडासा घट्टसरच आपल्याला हा जो गोळा आहे तो मळून घ्यायचा आहे. हे आता यामध्ये आपण रवा घातलेला होता, तो रवा भिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण हे पंधरा मिनिट तरी असंच ठेवून देऊयात. येत रव्यामुळे काय होतं, जे मटरी आहे ते एकदम खुसखुशीत होतील आणि त्याला फार तेलही घेणार नाही. आता आपण काय करू, हे असंच ठेवून देऊ, पंधरा ते वीस मिनिट असंच ठेवून देऊ भिजण्यासाठी. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि हे असंच ठेवून देऊ. ते इथे पंधरा ते वीस मिनिट झालेले, आपण पाहू शकता आपलं हे जे पीठ आहे हे छान असं भिजलेलं आहे. आता आपण काय करूयात, याच्यावरती थोडंसं तेल घालूयात आणि मळून घेऊयात एक मिनिटभर. हे पहा, अशा प्रकारे छान असं मळून घ्यायचंय. पीठ आहे हे छान असं मळून झालेलं आहे. आता आपण काय करू, यातून एक गोळा काढून घेऊ. चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा मोठाच घ्यायचा आपल्याला आणि असं गोळा करून घ्यायचा आहे पहा असा. आता आपण काय करून घेऊयात, हे जे मी दोन चमचे मैदा घेतलेला होता त्याच्यामध्ये हे वितळून घेतलेलं तूप आहे हे घालूयात दोन चमचे आणि ह्याचं छान अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. मैद्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी मैदा घेतलेला इथे. हे पहा, अशी छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. गोळा आहे हा आपण काढलेला होता मगाशी. आता हा एक गोळा काढून असं छान असा गोल करून घ्यायचा आहे आणि त्याची एक चपाती सारखं लाटून घ्यायचं आहे आपल्याला.
हे पहा, या प्रकारे लाटून घ्यायचे. पिठाची काही गरज नाही लागत, कोणत्याही प्रकारच्या पिठाची किंवा तेल सुद्धा नाही लावलेलं. तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही लावू शकता. हे पहा, अशी छान अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. असं सगळीकडनं अशी थोडीशी जाडसरच लाटली आहे मी. हे पहा, आणि आता काय करायचं आपल्याला, अशा प्रकारे घडी घालायची. हे पहा, अशा प्रकारे घडी घालायची आणि ही जी पेस्ट बनवून घेतली होती ती यामध्ये घालू आणि अशी जराशी पसरवून घ्यायची आणि पुन्हा एकदा घडी घालायची आणि असं लाटून घ्यायचे. हे पहा, मी अशी चौकोनी पोळीच मी अशी लाटून घेतेय. खायलाही अगदी खुसखुशीत छान होतात. मस्त असं लाटून घ्यायचे. हे पहा, अशी लाटून घ्यायची आपल्याला. थोडीशी अशी अशा प्रकारे आपण ही जी पोळी आहे, चपाती म्हणू शकतो, अशा प्रकारे आपण लाटून घेणार आहे. अशा प्रकारे आपण लाटून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे जी पेस्ट आहे ही अशी आतल्या बाजूने लावून घ्यायची आणि अशी पसरवून घ्यायची आणि अशी एक घडी घालणार आहे. पुन्हा याच्यावरती ही जी पेस्ट आहे ही घालू. पेस्ट नंतर थोडासा मैद्याची जी पिठी आहे ती यावरती घालायची आणि पुन्हा एकदा हे असं बंद करायचंय आणि एक थोडंसं हलक्या हाताने लाटून घ्यायचे, जास्तही दाबायचं नाहीये. हे पहा, हे अशा प्रकारे अशा प्रकारे लाटून घेतलंय. आता काय करायचं, सुरीच्या साहाय्याने आपण हे असं बारीक कट करून घेणार आहे. हे पहा, या प्रकारे आपल्याला हे कट करायचं आहे. जास्त दाबायचं नाहीये लाटताना, म्हणजे काय होईल, याचं छान असे त्याचे लेयर सुटतात. त्यामुळे असं छान असं कट करून घ्यायचंय. लाटताना जास्त लाटी दाबायची नाहीये, अशी थोडीशी जाडसरच तुम्ही पाहू शकता, अशी जाडसरच ठेवायची आहे. म्हणजे ही जी मटरी आहे तळल्यानंतर त्याला लेयर्सही खूप छान सुटतात. आता आपण काय करू, हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे या सगळ्या मटरी. आता आपण उरलेल्या पिठाच्या सुद्धा मटरी अशा प्रकारे करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे सगळ्या मटरी आपण तयार करून घेतल्यात. याची जी जाडी आहे ही अशी ठेवायची आहे, म्हणजे याचे ज्या लेयर्स आहेत या छान सुटतात. हे पहा, आता आपण या तळून घेणार आहे. इथे आपण तेल तापत ठेवलं होतं. आता थोडासा पिठाचा गोळा घेऊयात आणि चेक करूयात तेल तापलंय की नाही. हे हलकसं असं वरती आलं म्हणजे आपलं तेल हे तापलेलं आहे. हा जो गोळा असा हळूहळू वरती आला पाहिजे. आता आपण ह्या ज्या मटरी आहे हे यामध्ये सोडून घेऊ. हे पहा, असं छान आपण तळून घेऊयात. मटरी ही मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे काय होतं, यातल्या ज्या लेयर्स आहेत त्या छान मोकळ्या होतात आणि चांगली खुसखुशीत होते. जास्त कमी जरी आपण फ्लेम ठेवली तर तेलकट होऊ शकतात आणि हाय फ्लेमवर नाही तळायच्या तर करपू शकतात. छान अशा आपल्याला खुसखुशीत हव्या असतील तर फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आणि असं सगळीकडनं हलवत हलवत आपल्याला हे छान असं तळून घ्यायचे आहे. खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. याचा कलरही हलकासा बदलायला हवा. खूप छान सुगंध येतोय. तुम्ही इथे पाहू शकता या ज्या मटरी आहेत ह्या हलक्याशा सोनेरी रंगावरती तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊयात. हे पहा, असं तेल छान निथळू द्यायचंय आणि मग ताटामध्ये काढूयात, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, अशा सगळ्या आपण मटरी आहेत ह्या काढून घेऊयात.
हे पहा, आपण अशाच बाकीच्याही मटरी तळून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या मटरी आपल्या इथे तळून झालेल्या आहेत. आता ह्या गरम आहेत, आपण थोड्याशा थंड होऊ देऊ. इथे तुम्ही पाहू शकता ही जी मटरी आहे ही थंड झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते. हे पहा, आपण एक तोडून बघूया कशी छान कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा अशा छान आहे. अशा लेअर सुद्धा एकदम मस्त सुटलेल्या आहेत आपल्या मटरीला. तुटणं एकदम मस्त पटकन तुटते. हे पहा, आता आपण ही टेस्ट करणार आहोत. तर मंडळी, इथे आपली जी मटरी आहे ही छान तयार झालेली आहे. खूप छान होते, टेस्टी होते. आता तुम्हाला मी एक खाऊन दाखवते कशी झाली आहे. खूप मस्त झालेली आहे, चवीला अगदी कुरकुरीत झालेली आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी तर एकदम बेस्ट पदार्थ आहे. जे मेथी खात नसतील तेही अगदी आवडीने खातील, एवढी छान होते. खमंग कुरकुरीत अशी होते. सेम आपण ज्या काही व्हिडिओमध्ये ट्रिक दिलेल्या आहेत त्या सेम जर तुम्ही फॉलो केल्या तर सेम अशीच खुसखुशीत मटरी होणार आहे. आणि ही जी मटरी तुम्हाला एक्स्ट्रा जास्त प्रमाणामध्ये जर करायची असेल तर तुम्ही आहे त्या साहित्यामध्ये थोडीशी वाढवू शकता किंवा कमी करायची असेल तर कमी सुद्धा करू शकता. प्रमाण तुम्हाला तेच ठेवायचं आहे. त्याचबरोबर ही तुम्ही जर मटरी जास्त प्रमाणामध्ये केली तर ही अगदी महिनाभर सुद्धा टिकू शकते. फक्त हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. चला, अशाच आपल्या छान छान रेसिपीजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, ती सुद्धा पहा. त्या सुद्धा नवीन नवीन रेसिपी पहा आणि नक्कीच ट्राय करा आणि सांगा बरं का मला कमेंट करून कशा झालेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.